Good morning YouTube family, कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
बरेच राहायला पाहिजे.
आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दसरा, नवरात्री सगळं आता झालेत सर्व सण, आता फक्त दिवाळी बाकी आहे.
झालेले.
तर आता नवरात्रीचं तर आम्ही तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर आता आमचं रेसिपी रोज बघत बसा.
चला.
चला तर पुढे भेटूया. झालं पाणी?
अरे पाणी होते, पाणी व्हायला लागलं, भरायला लागलो पाणी.
पाणी भरायला लागेल.
आपल्याला जायचं पण आहे ना का?
जाऊ ना,
किती वाजता जायचं? पटापट पटापट काम करून जायला लागल.
जाईल. पाणी आलंय ना आता,
मला आठवणच नाही, नाही तर पटापट कामं झाले असते माझी एवढ्याला.
पाणी भरू आणि मग नंतर जाऊ.
पाणी भरून नंतर जाऊ.
जेवण बिवण करून नंतर सगळं जाऊ. पाणी पण आज लवकर आलं.
मला जेवण बनवायला संडे आहे ना, मग मला आराम आहे.
हा हा, आमचं बनवायचं ना, मला बनवायला लागेल.
तू बनव.
हा
आमच्या इथं वरती पण चालू आहे, इकडे पण चालू आहे. मी पाणी भरते, पुढे भांडे घासते, कपडे धुते, तर मग आपण जाऊया.
हा हा, झाले.
हा, भरायचीच बॉटल पहिले यात भरून घेते, नंतर पुढे बॉटल भरतो.
बाटल्या बिटल्या भरल्या. अच्छा, हा चालेल, मग पाणी भरते.
भांडे पण भरायचे नंतर.
चल. तर चला आता आम्ही चाललो गालानगरला मच्छी आणायला.
मच्छी भाजी वगैरे सामान वगैरे आणायचं आहे.
भाजी सामान थोडंसं आमचं मार्केट आहे पूर्ण गालानगर, पूर्ण भाजीचंच आहे.
काय काय आणायला?
मच्छी बिच्छी सर्व मिळते तिकडे, कपडे पण मिळतात,
सर्व काही भेटते, सर्व म्हणजे सर्व.
सर्व काही. तर ते आम्हाला जवळच आहे म्हणून आम्ही मॅक्सी करतो आता मार्केटमध्ये. हो, आम्ही शिर्डीनगर आले आता. आम्ही मच्छीवाली मावशी यांना तुम्ही ओळखतच असतील, यांना बघितलं आहे, यांच्या घरी पण घरी गेलेलो आपण.
तुमचा पैसा नाही आहे तुमचा, पैसा पैसा भरपूर आहे त्याचा.
मच्छी काय मावशी? जाताल
सर्व काही.
सुरमई, चिडी,
हो तो
बोंबील, कोलंबी, मांदेली, कुटी आणि पापलेट.
काय घेते
काय घेणार?
काय राणी राज्याची आणि भर जगाचं पाणी.
राजाची राणी ते.
पण मच्छी घ्यायला लावले आम्ही. काय पापलेट,
सकाळी दादा आलेला पोरं, त्याला घेऊन आलो का?
हा बाबूला ना
त्यांना बिर्याणी खायची होती.
मग बिर्याणी घेतली, बिर्याणी बनवली.
बिर्याणी बनवली.
बिर्याणी बनवली, मच्छी घेतली. दुपारी बिर्याणीचं बेत. आता चाललो खालती गालानगरला. खालती म्हणजे आमचं जरा डोंगरावर आहे ना, म्हणून आम्हाला सवय पडले. आम्ही चाललो खाली ना, म्हणजे थोडंसं उंच ठिकाणी आहे आमचं घर.
आम्ही डोंगरावरती, पण आपण डोंगरावरतीच राहत होतो.
हा, म्हणजे डोंगराचा भाग होता ना, मग तिथे हा म्हणजे हे उतरणे आहे ना, म्हणून असं.
मग आता आम्ही चालले खाली.
खाली 20 रुपये, कुछ भी लो 20 रुपये का, कुछ भी लो 20 रुपये, कोई भी सामान लो 20 रुपये में।
काय पण घ्या 20 रुपये.
खाली 20 रुपये में, कुछ भी लो 20 रुपये का, कुछ भी लो 20 रुपये, कोई भी सामान लो 20 रुपये में, किचन का कोई
नको घेऊ सुरीत.
हे घ्यायचं ते
भी सामान लो।
पाणीपुरी, पाणीपुरी जवळजवळ खाऊच्या गाड्या पण लागलेल्या असतात. असं काहीच नाही की सगळं स्टॉलवरतीच मिळते, दुकानं सुद्धा आहे तिकडे. स्टॉलवरती पण मिळतात आणि दुकानं पण भरपूर आहेत. दुकानामध्ये पण सर्व मिळते. तर लहान मुलांचे कपडे वगैरे असे स्टॉलवरती पण आणि दुकानं पण आहेत. पुढे बघा किती गर्दी आहे आता.
संध्याकाळच्या टायमाला इकडे एवढी गर्दी असते ना,
मग संध्याकाळी तर बापरे सांगून फायदा नाही, एवढी गर्दी असते.
गाड्यांची ट्रॅफिक,
गाड्या, माणसांना चालायला सुद्धा जागा भेटत नाही. काय का
एवढी गर्दी असते इकडे.
मग गर्दी बघा किती ह्या स्टॉलवरती. पण खूप छान लागतात वडापाव, एकदम सिंपल असतात आणि मस्त असतात. आणि ते मग गरम गरम असतात ना, तर मग ते आणखीन मस्त लागतात वडापाव. म्हणून आम्हाला वडापाव घ्यायचे असले का आम्ही हमेशा इथूनच वडापाव घेतो. खायला लागलेत आम्ही वडापाव खात खात.
मस्त गरम गरम आहे.
हा गरम गरम आहेत ना, मग वडापाव खात खात आता आम्ही चाललोय बाजीगरात. पण मिरची हिरवी दिसण्यासाठी बघा काय जुगाड आहे. हिरवी लाईट म्हणून हिरवी मिरची वाटली पाहिजे चांगले. कैसा ना अच्छा दिखना चाहिए ना. हा बांगड्या कलर कलर मध्ये. करण अर्जुन पिक्चर तर बघितलाच असेल सर्वांनी, त्याच्यामध्ये कशा कलर कलरच्या बांगड्या आहेत, तशा बांगड्या आहेत या.
चप्पल दिसते इकडे.
आलो आता आम्ही घरी आणि घरी पोचलो आणि लगेच पाऊस आला.
पाऊस आला इकडे, छत्र्या पण नव्हत्या नेलेल्या,
आणि छत्री पण नाही नेलेली, तिघं तीन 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 माणसं गेलेले गालानगरला, छत्री पण नाही नेलेली,
छत्री घरी ठेवून ना गेलेलो आम्ही. नशीब घरी पोहोचले, पाऊस आला तर.
पाऊस आला. आता मच्छी साफ कर उद्याच्याला.
उद्याच्याला कारण का आता चिकनची भाजी आहे ना, बनवून ठेवले दुपारी, मग तीच खाऊ.
चिकनची भाजी आहे उद्यासाठी.
आणि तिघच आहेत तर काय, आई तिकडे गेलेली आहे म्हणून काय बनवणार नाही.
हां मग आता मच्छी उद्या सोमवार आहे, तसं पण मच्छीवाले येणार ना आपल्याकडे, मच्छी बनव
मग ती चिकनची भाजी बस आहे म्हणून बरं साफ करून ठेवते. राजा राणी आणल्यात, मावशी सांगत होते राजाची राणी.
तू आणि भरा पाणी.
हा.
आता बघ आणि बनव आणि मच्छी साफ करून दाखव.
दाखवते मच्छी साफ करून. मला साफ करायला खायला आवडते मला मच्छी, पण साफ करायला जाम कंटाळा येतो.
हा बघ कशी बघते गपचूप.
साफ करायला जाम कंटाळा येतो. आई असले का बरे असते, कारण मच्छी साफ करून देते ना, पण आई तर आई का गेले म्हणून मला साफ करायला लागला मच्छी.
हां मग आता मच्छी साफ कर.
हे बघा मच्छी आणलेले आहे, आता यांना सांगितले साफ करून द्यायला.
मला साफ करायला मच्छी येत नाही.
दे.
देते, ठेव. तू वडापाव खाल्लास?
काय कर?
जाई नेऊन ठेव तिकडे, नेऊन पकड. तू काय करणार? पापडे उद्यासाठी मच्छी साफ करून ठेवलं उद्या.
आता.
आज आहे ना चिकनची भाजी बनवली ना, दुपारी बनवून ठेवलेली आहे ना, मग ती बस होईल आपल्याला तेवढी.
हॅलो युट्यूब फॅमिली, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी बनवत आहे मॅगी. आता आम्ही आता गॅस चालू करू. आता मी या बाउलमध्ये टाकतोय पाणी. थोडंसं पाणी पडलेलं आहे, पण आता आम्ही मॅगी मसाला टाकणार आहे. प्लेटमध्ये मॅगी काढणार आहे. यो आहे मॅगी मसाला. अजून ही आहे मॅगी. अजून थोडीशी मॅगी याच्यामध्ये टाकणार. आता पाणी गरम होलेलं आहे. आता दुसरी मॅगी टाकतो. हे बघा, ही कैचा आहे एक मोठा आमचा. हे बघा कसं फाटते चला चल. अजून हे फाटलेली. अजून ये याचा पण मॅगी मसाला. आता मॅगी घालतो आम्ही. ही बघा मॅगी आता गोल झालेली आहे. आता पाणी गरम झालेले आहे. आता मॅगी मसाला टाकणार. आता मी याच्यामध्ये मॅगी मसाला टाकणार. आता मी या कचरा आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता ही दुसरे मॅगीचा मसाला आता याला पण टाकणार. बघा, आता असं टाकणार. असं टाकलं. आता थोडंसं कमी करणार आहे. हा, आता कमी केलं. आता मॅगी टाक. आता कमी केलं, अजून मॅगी टाकणार. हा, आता ही दुसरी मॅगी टाकणार. आता हे थोडासा मॅगी वाचल्यात ना, त्याला आता मी टाकणार.
आता टाकलंय. आता मी चम्मच घेतोय. हे बघा, मी कसा उठतो. आता मी आता असा चम्मच घेतलेला आहे. आता याच्यामधून मिक्स करणार मी. असा चलतो आणि मिक्स करणार. मॅगी मॅगी थोडीशी थोडी थोडी मेल्ट, म्हणजे आता ते निघतात मॅगी. आता थोडासा आम्ही वाढवणार आहे.
भाऊ, मॅगी झाली?
हा, झाली.
दाखव कशी बनवले.
ये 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 बघा, ये बघा, ये बघा, ये चम्मच चिरतत नाही, तर आता मी दुसरा चम्मच चिरतो. बघा, अशी झाली आहे मॅगी. आता आम्ही याला खाणार. ब्लॉग बनवायला पण. ही बघा, आता मिनी प्लेट मध्ये मॅगी घेतलेली, आता रूम मध्ये जाऊन खाणार. आता मी मॅगी खाणार आहे. तुम्हाला पण हवं असेल तर खायला या. आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, अजून सबस्क्राईब करा, अजून फॉलो पण करा आम्हाला. आता आम्ही इन्स्टावर पण ब्लॉग टाकणार आहे, नक्की बघा. Bye bye.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काय करायला लागलाय?
मॅगी खाली, भांडी घासायला नको, तुला मदत पण तर करायची आहे.
असं?
मॅगी मीच बनवली आहे, मीच भांडी घासतो.
चालेल चालेल, बघ. पण साफ भांडी घासा का?
हा.